चपातीपासून एक आगळा वेगळा पदार्थ मी मुलांसाठी करणार आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनलला तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी चपाती घेतलेली आहे. आता ही चपाती आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही कापून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी किती बारीक केलेली आहे. आता ही आपल्याला सुरीने छानपैकी बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला किती बारीक केलेली आहे मी चपाती. आता काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा वापरायचा आहे. म्हणजे एक छोटा कांदा घेतला तरी चालेल आणि टोमॅटोसुद्धा एक घ्यायचा आहे, तो सुद्धा बारीक घ्यायचा आहे. जशी तुमची चपाती असतील, तुम्हाला 2-3 चपात्यांचं करायचं असेल तर तुम्ही तसं कांदा वापरा, 2 कांदे वापरले तरी देखील चालेल. आता हे मीठ टाकून आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे छान. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा चमच हळद, धना पावडर, लाल तिखट आणि मॅगी मसाला घालायचा आहे. म्हणजे मॅगीप्रमाणे आपल्याला बनवायचे आहे, म्हणूनच मुले खातील. आता हे पाणी टाकून आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही चपाती बारीक केलेली ती टाकून घ्यायची आहे. आता परत आपल्याला झाकण ठेवायचे, फक्त 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. ह्याला जास्त वाफ नाही द्यायची, नाहीतर पूर्ण पातळ होऊन जाईल हे मिश्रण. आता ही आपली चपातीची मॅगी तयार झालेली आहे. कोथिंबीर छानपैकी सर्व करा. तर ही व्हिडिओ आवडलीस तर नक्की एकदा मुलांना बनवून द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.